जिल्हा परिषद हातनूर येथे विद्यार्थ्यांमार्फत चिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आला. या बाजारास गटशिक्षण अधिकारी आबासाहेब लावड, विस्तार अधिकारी प्रदीपकुमार चव्हाण, केंद्रप्रमुख रमेश राऊत, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक व ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या बाजारात चिमुकल्यांनी भाजीपाला, फळे विक्रीस ठेवली होती. विशेष आकर्षण ठरलेली खाऊ गल्लीमध्ये विद्यार्थिनी पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, वडापाव, दही धपाटे, वटाणे, फुटाणे, इडली, डोसा, मिसळ, चहा, कॉफी, सरबत, जिलेबी, केक, पॅटीस, मसाले दूध असे विविध पदार्थ ठेवले होते. बाजारात मुलांनी स्वतः विक्री कशी करावी, हिशोब कसा करावा, उर्वरित पैसे किती व कसे द्यावे, वजन कसे करावे, ग्राहकांशी कसे बोलावे या सर्व गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. पालकातून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. तसेच पालकांनाही आपली मुले कशी हिशोब करतात याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. या बाजारात जवळपास पन्नास हजार रुपये इतकी मोठ्या प्रमाणावर उलाढाल झाली. यावेळी गटशिक्षण अधिकारी लावड यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या बाजाराला शिक्षक भारतीचे तालुका अध्यक्ष दीपक काळे, मुनाफ नदाफ, सागर पाटील, गोटेवाडी मुख्याध्यापक सावंत यांनी भेट दिली. या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून पालकातून आनंद व्यक्त होत आहे. या उपक्रमाचे सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, अधिकारी, मुख्याध्यापक वसंत पाटील, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी आयोजन केले.